तर नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. तर हे पाहायला विसरू नका की काव्याला असं वाटायला लागतं की आता जीवा खरंच नंदिनी ताईवरती प्रेम करायला लागला की काय. तिला भीती वाटू लागते. ती लगेच जीवासमोर जाते आणि म्हणते की आता बास झालं, आता बास, आणि आपल्याला आता ह्या खोट्या नवरा बायकोचे नाते संपवायचे आहेत. तर काव्या इथेच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे आणि तिचा निर्णय असा आहे की जीवा खूप घाबरतो आणि म्हणतो की जीवा पोलिसांना जेव्हा सांगतो की ठामपणे बजावतो की नंदिनी माझी बायको आहे आणि मीच तिचा नवरा आहे, तर हे सगळं ऐकून काव्या खूप घाबरते की नंदिनी ताईने खरंच जीवाला नवरा म्हणून स्वीकारलेलं असतं, पण जीवाने पण खरंच नंदिनीला स्वीकारलं आहे की काय, अशी भीती वाटायला लागते. आणि काव्या जीवाच्या वाढदिवसालाच मोठा स्फोट घडवून आणणार आहे आणि ती विचार करते की ह्याच्याशिवाय आपल्याला मोठी संधी मिळणार नाही आणि म्हणून ती काव्या ठरवते की वाढदिवसाला सगळ्यांसमोर आपले नाते उघड करायचे आणि सगळ्यांना सगळं खरं सांगायचं. तर काव्या वाढदिवसाच्या आधीच जीवाकडे जाते आणि म्हणते की तुझ्या वाढदिवसाला मी तुला सरप्राईज गिफ्ट देणार आहे आणि हे गिफ्ट मी दोघांनाही पण देणार आहे आणि आपल्याला प्रेमाची कबुली देणार आहे असे म्हणताच जीवाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती खूपच घाबरलेला आहे. आता खरं तर जीवा काव्याचे नाते हळूहळू विसरून पुढे जायच्या प्रयत्नात असतो, पण काव्या त्याला विसरू देत नाही. ती त्याला वेळोवेळी नात्याची आणि प्रेमाची आठवण करून देत असते. इकडे जीवाला वाटतं की जर काव्यासोबतच त्याच्या नातं समोर आलं आणि वाढदिवसाच्या दिवशी आलं तर तिला खूप मोठा धक्का बसेल आणि फॅमिलीची पण सगळी ताटातूट होईल. वाढदिवसाच्या दिवशी काव्याच्या सहनशीलतेचा बांध तुटतो आणि सगळ्यांसमोर सांगते की जीवाच माझ्यावर खूप प्रेम करतो आणि जीवावर माझं पण खूप प्रेम आहे आणि हे काय आजचं नाही तर हे एक वर्षापूर्वीचं आमचं नातं आहे. हे सगळं ऐकूनच सगळे फॅमिलीला धक्का बसतो. मग काव्या जीवाकडे जाते आणि जीवाला सांगते की तू असा का उभा आहे, तू पण सांग ना की तुझंही माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे. हे ऐकताच संपूर्ण कुटुंबाला धक्का बसतो आणि नंदिनी तर बेशुद्धच होऊन पडते आणि सगळेजण जीवाला जाब विचारतात, पण जीवा काहीच न बोलता गप्प उभा असतो. तो काहीच उत्तर देत नाही, पण जीवावरती सगळेच जण खूपच रागावलेले आहेत आणि दुसरं की सगळेजण त्याच्याकडनं उत्तर मागत आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा उत्तर देईल का? आणि हे बघण्यासाठी आमचं चॅनल बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.